वाढदिवसा खूप खूप शुभेच्छा तुला.
Happy birthday,
तुझ्या सा
Happy birthday आजी.
Thank you.
sweet sixty.
Kiran.
साठवा बर्थडे खूप खूप शुभेच्छा.
तू ऑफिशियली सिनियर सिटीजन झाली आजपासून.
आता तू पेन्शन घेऊ शकते.
हा, thank
हॅपी बर्थडे आई.
तू वाक
you.
आजी हॅपी बर्थडे कर.
वाक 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 खाली वाक खाली वाक
Happy birthday बाबू.
हा,
वाक खाली.
खाली खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
बाप्पा कर आजीला.
बस रे, बस बस बस.
शू बाबा बाबा शू बाबा कशा
सुखी ठेवा, बस रे, सुखी ठेवा.
शाबाश.
आता मला बनव.
शू.
शबास. तर मंडळी, आज आहे आईचा साठावा बर्थडे. आज आहे एक जून, रात्रीचे वाजलेत बारा आणि अनफॉर्च्युनेटली पहिल्यांदा रंजिता नाही आहे आपल्या घरामध्ये. आज आहे एक तारीख आणि आज आहे सन्मान महाराष्ट्राचा हा पुरस्कार सोहळा जो होणार आहे बीकेसीला. तर त्यासाठी रंजिताला आज रिहर्सल चालू आहे. अमृता खानविलकर, पूजा सावंत सगळे आलेले आहेत. सगळ्यांचं परफॉर्मन्स आहे. रंजिता पण तिथे गेलेली आहे. आता त्यांचे परफॉर्मन्स चालू आहेत. अजून बारा वाजेपर्यंत तिथेच आहेस ते ग्राउंडवर. तर उद्या म्हणजे शनिवारी, उद्या शनिवारी एक तारखेला संध्याकाळी पाच वाजता हा अवॉर्ड शो होणार आहे बीकेसीला.
शनिवारी.
तर त्यासाठी रंजिता आज नाही आहे. उद्या कल्याणीची पण मीटिंग आहे, है ना, ती पण घरात नाही आहे. त्यामुळे आम्ही हा साठावा बर्थडे आज न करता थोड्या दिवसांनी करणार आहोत, कारण ऑफिशियली नाही आहे.
हो,
ही भारतातल्या अर्ध्या लोकांची आज बर्थडे असेल एक जू एक जून, बहुतेक लाखो करोडो लोकांचा बर्थडे असेल, त्याच्यापैकी एक आई आहे. तर आईचा खरा बर्थडे मामा सांगतोय सतरा जून आहे.
जून.
आता काय माहीत नाही एक्झॅक्ट, मे बी असेल.
आणि तीच खरी तारीख आहे.
तर आपण थोड्या दिवसांनी सेलिब्रेट करणार आहोत बर्थडे. सगळी फॅमिली एकत्र असताना. नवलेश पण नाही आहे, तो पण तिथेच आहे आज. तर आता आपण केक कापूया. केक आणलेला आहे मस्त फालुदा फ्लेवरचा. आई केक काप आणि मग बाकी आपण उद्या तुझ्या आवडीचे काय काय पदार्थ आणतो मी.
हो हो, नक्की.
ओके. तुम्ही म्हणाल का अवॉर्ड शो आहे तर तू मी का नाही गेलो, तर आईचा बर्थडे कोणी कोणी येत राहणार भेटायला म्हणून मी घरी थांबलोय. आणि रंजिताला अवॉर्ड नाही आहे. रंजिता गेल्या वर्षी तिला अवॉर्ड मिळाला आणि यावर्षी ती सोहळ्याचा एक भाग आहे, ती मदत करणार आहे सोहळ्यासाठी, सोहळा व्यवस्थित होण्यासाठी. सन्मान महाराष्ट्राचा ह्या पुरस्कार सोहळ्याला ऑल the best. आणि आई चल आपण केक कापूया आता.
चला चला.
साठव्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आई. Happy birthday आई, happy birthday I, happy birthday I,
Birthday I, happy birthday, happy birthday I, happy birthday प्रथाची आजी, हॅपी
खायचंय
happy birthday ओवीची आजी.
birthday ओवीची आजी, हॅपी बर्थडे कल्याणीची सासू, हॅपी बर्थडे रंजिताची सासू,
आमची आई कोण?
तुमची तुमची नाही.
रोहन प्रतीकची आई.
हा मग.
तसे खायचंय.
नाही खाऊ.
हा आहे फालुदा फ्लेवर. भरवा भरवा भरपूर भरवा.
बघ बाबा.
आई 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 ए कसा वाटला केक?
हो. मस्त आहे रे केक,
आजी
फालुदा फ्लेवर आहे, फालुदा.
एकदम मस्त आहे.
उद्या सुनील पण जाणार आहे दुपारी, तर सुनील असताना आपण परत एक केक कापूया.
ओके.
आणि आई तुला काय उद्या खायला आवडेल नक्की खरोखर सांग. मटणाच्या नळ्या सांग ना.
थांब देते बाबू.
नाशिकला पण नव्हते तो. उद्या मटण आणूया, उद्या मटण, आईच्या बर्थडेला मटण पार्टी.
ओके.
तुला गिफ्ट काय पाहिजे बर्थडेचं?
काय पाहिजे तुम्हाला? जे द्यायचं ते द्या.
माझ्याकडून काय पाहिजे? रंजिताने माझ्याकडून.
नाही ना, तुम्हाला
त्याला प्रतीकला थायलंडची ट्रिप गिफ्ट दिली, तुझी दुबई झाली, तुला आता काय पाहिजे?
तुम्हाला जे द्यायचं द्या.
काय पाहिजे?
काय मागू रे? अरे काय तुला द्यायचं ते दे ना तुम्हाला.
काहीतरी काहीतरी साडी दिली तर सांगेल एवढ्या साड्या माझ्याकडे.
तरी पण तुम्हाला नको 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 नको, साड्या पण नको मला, नाही मॅक्शा पण नको, त्या पण भरपूर आहेत.
मग काय पाहिजे?
काय नको सांगते ना, तुम्ही सगळे आनंदात, मी आनंदात, तुम्ही खुश, मी खुश, हेच माझ्यासाठी बक्षीस आहे.
चला तर म्हणजे आता आजच्यासाठी बस इतकंच.
हो,
हॅपी बर्थडे पुन्हा एकदा आणि गुड नाईट. बाबू गुड नाईट बोल.
Good night.
Good night, good night, good night.
Good night. ते मला बघते डोकावून.
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
तर आज आहे एक जून, आईचा वाढदिवस आणि बर्थडे गर्ल बसलेली आहे, ओवी पण आहे, सुनील आलेला आहे, कारण नवलेश आणि रंजिता नाही आहेत. सुनील पण चाललाय आता इव्हेंटला. बघा हिरो बनून आला. पहिल्यांदा बघितलं असेल तुम्ही हाफ शर्टवर, नेहमी फुल शर्टवरच असतो तो. तर आईसाठी बघा काय काय ब्रेकफास्टमध्ये आणलं. आईला आवडते कचोरी, खमण, फाफडा, वडा, चटणीज आहेत, पाव आहे आणि आईच्या आवडती शेवयाची खीर.
शेव.
तर आई सुरू करतो ब्रेकफास्ट.
आणि जलेबी.
आणि जिलेबी पण आहे. हा जिलेबी विसरलो मी.
हा, आणि पाव पाव.
वडापाव घे आई, सुरुवात कर.
चला
काय आवडते ते खायला सुरुवात कर. चहा पण आलेला आहे. आणि आज असा इश्यू झालाय की आपल्या मंजूताई दहा दिवस सुट्टीवर आहेत. मगाशी आल्या होत्या पगार घ्यायला, त्यांच्या घरी एक थोडा प्रॉब्लेम झालाय, त्याच्यामुळे ते दहा दिवस येणार नाहीये. तर त्याच्यामुळे आज मंजूताई तुम्हाला दिसत नाही, नाही तर बर्थडेला मंजूताई पण असत्या. जस्ट पगार घेऊन गेला. हे बघा, ही कचोरी आईला खूप आवडते म्हणून स्पेशल कचोरी आणली आईसाठी. तर तुम्ही सगळ्यांनी आता ब्रेकफास्ट करून घे. कल्याणी तू पण घे.
चल.
आणि कल्याणीची पण शाळा चालू झाली, आज मीटिंग आहे पहिली, सोमवारपासून शाळा चालू होते, ती पण चालली आता. सगळ्यांची धावपळ चालू आहे. सुनो क्या चल रहा है? <laughs> थांब थांब थांब, राहा बाबांकडे राहा, दो मिनिट दोन मिनिट बाबांकडे राहा. ये मैं हूँ, ये प्रथा है और यहाँ पे हमारी पार्टी चल रही है. आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो आणि मग भेटतो तुम्हाला मंडळी. म्हणजे कसं आरामात ब्रेकफास्ट करूया.
हो.
कल्याणी नाश्ता कर लवकर, निघायचं आहे ना.
हो हो.
आज आहे आईचा साठावा बर्थडे, नुकता नाश्ता झालाय आणि कोण आले बघा, श्वेता आलेली आहे आईच्या बर्थडेसाठी.
हाय.
आईची लेक आलेली आहे.
आलेली आहे साठी.
साठी आहे ना आज काय.
सिक्स्टी.
आणि जोडीला तिचा मुलगा यशार्थ पण आलेला आहे, तो आतमध्ये आहे. आणि कसं वाटतंय तुला आई, तू अलका आई तुझी?
मस्त. माझ्या आईला दीर्घायुष्य लाभो, निरोगी होऊन दे. साठी त्याच्यानंतर ऐंशी, नंतर शंभरी गाठून दे.
पण
एकदम हेल्दी राहून दे.
आईचं नाव रसिका आहे आणि तिला अलका आई म्हणते तिच्या माहेरच्या नावाने.
अलकाई आई म्हणते.
तर तुझी अलका आई साठ वर्षाची झाली, साठ ही गाठल्या.
साठ. अभी तो संतुराजी बोलेंगे हम उसको.
स्वीट सिक्स्टी मध्ये एंटर करते आज आई, officially senior senior citizen झाली.
senior citizen fifty eight नंतर आता सिक्स्टी मध्ये.
तर आता आपण केक कापून घेऊया. श्वेतानी पण केक आणलाय, प्रतीकनी पण आणलाय आणि आमच्या मुलांनी पण आणलाय, पण मुलं नाही आहेत. केक आणला आणि मुलं गेली इव्हेंटला.
हम्म.
आणि मागे बिर्याणी पण दिसते तुम्हाला, बिर्याणी मागवलेली आहे. माझा असा विचार होता आज मटण आणूया, हे आणूया, ते आणूया, पण मंजूताई पण सुट्टीवर आहेत म्हणून मग सगळं कॅन्सल.
मी खात नाही.
हां, आणि आईची साठी नाही पण एकसष्टी आपण करूया पुढच्या वर्षी.
नक्की नक्की. ओपन तर कर करून
हे काय सगळं रेडी करून बसले.
आणि बघा तीन केक आलेले आहेत.
चला मुलं गेली.
हा कोणाचा?
हा आहे नवले सुनीलचा.
नवले सुनीलकडून. काय लिहिलंय? आई. चलो दुसरा
दुसरा आहे हा आहे आमच्या माईकडून.
ही श्वेताकडून आहे केक, ह्याच्यावर लिहिलंय आई.
आई.
ठीक आहे. तिसरा प्रतीककडून, प्रतीक आणि कल्याणीकडून आहे.
दुसरा प्रतीक कल्याणकडून.
ओके, त्याच्यावर लिहिलेलं आहे आई, साठ आई.
सिक्स्टी आई, साठ आई.
ओके, तीन केक आलेले आहेत.
साठ आहे, सिक्स्टी. बापरे, केक कम केक केक वर केक.
हा पकड आहे.
चलो सुनबाई, पहिला मान तुमच्या आरतीची तयारी करा केलेली आहे.
आणि कल्याणी पण शाळेतून आलेली आहे आणि प्रथा झोपलेली आहे. आणि हा आहे यशार्थ. यश हाय कर.
हाय.
श्वेताचा मुलगा, एकलोता
एक लोटा भांजा अभी तक.
एकलोता.
थांबा हो एक मिनिट.
आणि केक प्रतीक तुझा फ्लेवर कोणता आहे? मँगो.
मँगो.
हा कुठला आहे?
हा आहे रेड वेल्वेट.
आणि हा
हा मला माहित कुठं
चॉकलेट आहे, व्हाईट चॉकलेट.
कॅमेरा सर्व दिसेल.
नाही, उलटाच आहे तो, आहेच उलटा.
आहे चल कॅमेरा पडेल.
हॅपी बर्थडे. नाही, कॅमेऱ्यात पण उलटाच आहे तो. रंजिताला मिस करतोय आम्ही.
तेच ना, रंजिता कमी आहे ना.
हो तेच ना.
आपण परत करूया दोन तीन दिवसात बर्थडे.
त्या फुलासारखी तू टवटवीत राहो, अजून शंभर वर्ष तुझ्याचे काढू. निरावी फिरा.
Happy birthday. Thank you, thank you.
आई पधारिये प्रथाची आजीजी.
बरोबर आहे का?
सुखी राहा ग, शंभर वर्ष अशीच राहा.
आणि आता साठ वेळा ओवाळणार ताजीला.
रेडी?
एक.
एकोणसाठ आणि साठ. Happy Birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday dear
I. Happy birthday to you. May God bless you. May God.
आईचं आवडतं गाणं. बार बार
दिल आए,
बार बार दिल ये गाए.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you I. Happy birthday to you आजी. Happy birthday to you. Happy birthday.
जेवढा आहे थोडा जेवढा.
थोडंसं घे, थोडंसं.
Happy birthday, enjoy.
बिचारा बायकोला गिफ्ट दिलं, डबल बायकोकडनं घेतलं. हे काय शोभते कायला?
खरी गोष्ट. कल्याणी, तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
आता काय करणार, नवराच आहे.
एकच एकच नवरा आहे.
पुढच्या वर्षी पण तेच करेल तो. एक रुपया देईल, दोन रुपये.
मला गिफ्ट पण नको ना, मी देत पण नाही. असं नाही बरं कल्याणी, मला बरं वाईट वाईट वाटलं माझ्या भावाबद्दल.
मग मग गिफ्ट घ्यायचं पण आणि द्यायचं पण नाही ना मग.
खरी गोष्ट आहे. आई, ओवीने गिफ्ट बनवलंय तुझ्यासाठी.
पाऊच बनवलाय. पाऊचला ओपन करून दोन कार्ड येते का?
हे डोळे कोणाचे?
मी बनवलेत ना.
दाखव मला, इथे दाखव, कॅमेरा दाखव, कसं आहे डोळे.
ते बघ, डोळे पण आहेत त्याला.
हा अरे मस्त आहे. आजी खोल बरा, बघ तिने काय बनवलंय.
त्याच्यामध्ये काही कार्ड असं असं करू का?
काढ ना तू आता.
हे बघ, याला ओपन कर. हे पण एक एक करून कर.
काहीतरी पडलं ते बघ. काय आहे?
दाखव, इथे दाखव.
हॅपी बर्थडे लिहिलंय.
हॅपी बर्थडे, अरे वा.
आणि मी याला असं फोल्ड केलेलं.
आणि
आराम आराम.
मस्त बनवलं तिने, फोल्ड करायचं, किती मस्त.
हे कागदात काय?
इथे पण हॅपी बर्थडे लिहिलंय.
वा, छान रे.
हा, वा.
हे मस्त गिफ्ट, स्वतः बनवायचं गिफ्ट जास्त चांगलं.
केलंय. मस्त पैकी, वा.
आता जपून ठेव.
मग परत एकदा विचारतो, तुला काय पाहिजे बर्थडेचं गिफ्ट?
तुला काय घ्यायचं ते
तर रंजिता आली का मग चल आपण ठाण्याला पार्टी करूया.
अरे, तुम्ही काय आणलं?
आई ह्यांना विचारलं काय पाहिजे काय पाहिजे, आई बोलतात काय नको.
काहीच नको, कालपासून तेच चाललंय.
म्हणून आम्ही काय आयडिया केली, त्याच्यामध्ये जी रक्कम टाकली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घ्या.
I, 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 I.
घ्या.
खोलून बघ.
लगेच खोलू?
तुम्हाला हे नको, मग आपल्याकडे सगळंच आहे म्हटलं जाऊ दे.
म्हणून मग मी पण आहे, तुला तिला विचारलं.
बाबा, बाबा, केवढे आहेत रे?
केवढे आहेत, केवढे आहेत?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. बाबा.
वा, पाच हजार रुपयाची पार्टी आहे बाबा. ए, आज की पार्टी आईकडून.
चालेल ना?
तुम्हाला पाहिजे त्या घ्या त्याच्यामध्ये.
फक्त श्वेता राहिली पाहिजे बस संध्याकाळी, त्या लगेच पार्टी.
पार्टी पण नंतर मस्त एक वेळ काढून बसू. आता मी पण थोडी घाई.
आता मस्त चिकन बिर्याणी आणलाय. कल्याणी, चल बिर्याणी आपण सुरू करूया. इथेच घे, इथेच घे. एक केक आहे आमच्या टीम कडून. टीम मेंबरला आम्ही मिस करतोय आज बिर्याणी खाताना, खास करून नवलेश आणि सुनीलला.
आठवण येईल त्यांची प्रत्येक घासाला.
बिचारी रंजिता.
तर आणि रंजिता, तर सगळे असल्यावर पुन्हा एकदा आपण सेलिब्रेट करूच जोरदार आईचा बर्थडे. आणि बिर्याणी खाऊन जा थोडीशी.
नाही, मी संध्याकाळी ठेवलं माझी संध्याकाळी खाईन.
नाही उरणार संध्याकाळी.
अरे उरेल,
आम्ही संपून टाकू.
नाही,
माझ्याकडे पहिला उरेल.
दुपारची माझ्याकडून, संध्याकाळी तुला पार्टी द्यायची आईला. विचार काय पाहिजे आईला, बोल आई तू बोल, बोल फक्त आज.
काय पाहिजे?
तुला काय पाहिजे?
अख्खा कोंबडा नको, अख्खा बकरा नको.
तुझी बहीण जाते का विचार मग कोपरा
ए थांबशील ना एक दिवस? थांब ना.
नेक्स्ट आपण बाबूच्या बर्थडे
आणि ही कोण असा नवीन सबस्क्रायबरला प्रश्न पडेल तर तू सांग, तू नक्की कोण, कोणाची कोण सांग.
आमच्या तिघांच्या फेसवरनं काय वाटते आम्ही तिघं कोण आहेत?
तरी सुद्धा
हेल्दी.
ए, हा परफेक्ट पॉईंट बोलले, हा परफेक्ट पॉईंट आहे. त्या गोष्टी मी सहमत आहे.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. मी रोहनची लहान बहीण, अलकाईची मुलगी. नंतर तिचं स्टोरी तुम्ही आधीच्या व्हिडिओत कळण्यासारखी, मी
अलकाई म्हणजे
हा, sister from another mother, another mother
तिची आई तिला का म्हणते, other mother. एकीने जन्म दिला, एकीने दूध पाजलं आणि एकीने पालन केलं.
असं.
बेस्ट म्हणजे
आमच्या घराच्या बाजूलाच यांचं घर होतं गावामध्ये. हे ठाकूर, आम्ही पाटील, बरोबर कळलं का?
पाटील. आणि चौथा हेल्दी फॅमिली तुम्हाला दिसत असेल आमच्यातला.
हे बघा, ही पण <laughs> एंटर झालं.
दादा उठली.
कुठली ना? चला, प्रथा, प्रथा पण आलेली आहे.
आई चल, आई दादा
काय चौकाचा
ओके चल.
बाय.
ना, ही खूप चांगली कुक आहे आणि खूप छान छान ऑर्डर घेते जेवणाच्या.
हे काय काढलंय बघ, काढलंय.
काय काय बनवतेस तू?
सर्व व्हेज, नॉन व्हेज.
पण गावामध्येच ना फक्त?
हां, ऑर्डर दिली तर मिळेल असं.
हा, चिकन दम बिर्याणी आहे.
मला मागे आलेली खाली खूप आवडलेली.
फाउंटनची आवडते ना तुला? फाव तीच फाउंटनचीच होती.
फाउंटनची नाही, तुझ्याचकडे खाल्लेली ना.
ताट ताट.
आधी खालची लेअर.
हा, तिखट चालते का त्याला?
बस. त्याला बिर्याणी,
तिखट नाही येतो.
त्याला बिर्याणीचे प्रश्न.
हो का?
सुका देऊ?
आवडतो ना असं. मग हे ते नाही का?
आम्ही मटण आहे ना खात, रायता
मला
रायता का रायता?
तुला कुठे ताट पाहिजे बाबू?
नाही देते बघ ना.
मला खालचं लागतं,
खालचं ताट पाहिजे. तिखट असते ते. वरती.
मला लागतं.
हो, अच्छा, तुला तिखट व्हायला लागतो ओवी?
मसाला लागतोस तुला.
मला कमी व्हाईट राईस.
ओवी तिखट खाते जास्त? मिरची दे तिला.
नाही, मिरची नको, मिरची नको,
हे देऊ?
नको?
थोडासा व्हाईट राईस टाका.
बर्थडे गर्लला पण दे. हा, बर्थडे गर्लला सफेद राईस, व्हाईट राईस ना.
बस, किती टाकला? मला नाही आवडत राईस, नाही.
हा टकोरी, तू काय केलं? Leg piece, leg piece, leg
आणि छोटू पण उठलेला आहे झोपेतून. hi family. Leg piece खाणार का? Leg piece. चला आई, आजीला वाढ, आजीला.
दीदीचा लेग पीस का? हो, दीदीकडे लेग पीसच आहे.
श्वेता, आईला वाढ. व्हाईट राईस जास्त. हा, कसं आहे बॉईज अँड गर्ल, बिर्याणी चांगली आहे?
मला तिखट नको हा मला असं.
ओवी कशी आहे बिर्याणी?
मस्त, मी अजून टेस्टच
तेच नाही.
टेस्ट नाही केली. छकुली, बिर्याणी कशी आहे?
शकुनी टेस्ट केली, आवडली तिला,
तुला तो दांडा येतो ते.
आवडली ना?
आवडली.
हा बस, तिला आवडली म्हणजे सगळ्यांना आवडली.
हा, तो तिच्या तो तिच्या हातात देऊन ठेव पीस.
संपवली पण तोंडातली.
नाशिकचं काळं मटण खाऊन आलाय ती.
हम्म, केला असता धावपळ धावपळ.
ओवी, कशी आहे का बिर्याणी? तुला आवडली? यशार्थ, तुला आवडली? आणि या मायलेकी दोघं खाली बसल्यात जेवायला. आता कल्याणी पण घेते, तू पण जेव. प्रतीकच्या वाटणीचं पण घे आज.
हो, प्रथाच्या वाटणीचा घेते आधी.
हां, आणि प्रथाच्या वाटणीचं पण घे. चला आता तुम्ही जेवून घ्या आरामात. श्वेता, आवडली ना बिर्याणी?
मस्त एक नंबर.
चांगली आहे ना? आई तुला?
नमस्कार.
चला जेवून घ्या, जेवल्यावर भेटूया, कारण वाजल्यात आता सव्वा दोन, चारचा व्हिडिओ करायचा आहे मला
अरे गुलाबजामाची काय
सव्वा दोन झाले. तू जेव ना आधी, मग
पटापट. नाही नाही नाही, ज काम झाल्यावर. ठीक आहे, जेवून घ्या तुम्ही. जेवून झालं, चहा पिऊन झालं आणि मंडळी आता वेळ आली आहे बहिणीला बाय बाय करण्याची.
जाड आहे,
तुसी जा रे हो, तुसी ना जाओ.
रडायला येते.
ओवीला घेऊन जा ना, ओवीला सुट्टी आहे.
तेच तर मागे लागलाय ती.
जा ओवी, जा ओवी जा.
ते मी पुण्याला जायचे.
नाही विचार आहे पण आमचा इच्छा, पण आम्हाला पुण्याला पण मग जायचं.
पुण्याला दुर्गाताईकडे जायचंय तिला. किट्टू कुठे गेला नाहीये, वाट बघतोय तिची पुण्याला.
चल येते ना मग आम्ही बाबाला घेऊन जाऊ,
नका ओवी, किट्टूला भेटायला चाललाय.
हा, तुला भेटत.
बाबाला घेऊन जाऊ.
बाबाला घेऊन जाऊ दे. चल चल आपण.
आणि नाही नाही आधी हो बोलली. चल आता, चल आता, बाय बाय, आम्ही निघतोय.
दे बाबाला मग.
चल आता, बाय बाय.
आणि हा व्हिडिओ कोणी कोणी बघितला कमेंट करून नक्की सांगा. कालचा नसेल बघितला तर बघून घ्या.
चल.
ऐक ना, पोचली का फोन करा.
हो हो ना.
चल मी सोडतो स्टेशनला. ओवी चल, आपण सोडून येऊ आत्याला स्टेशनला.
जा सोडून ये.
चल लवकर चला चले.
पुढे ये रे बेटा, बाय कर मम्माला.
बाय. मामाला बाय कर.
तू वरती
आणि रात्र झालेली आहे आणि पूजाताई आलेल्या आहेत नेहमीचा त्यांचा वर्ल्ड फेमस केक घेऊन. आज काय स्पेशल आहे केकमध्ये?
हो, आज आईला एकदम आवडतो तसा अयंगारी बेकरी सारखा आणलाय तो वेगळा बनवून जरा.
म्हणजे कसा? अय्यंगार बेकरी सारखा. वा, तर हा बघा आईच्या बर्थडेचा केक आलेला आहे.
दे रे, कल्याणी दिला दे.
हे घे. चल प्रथा, चल तू पण चल.
प्रथाला.
Happy birthday,
Birthday to happy birthday to you, happy birthday to you.
Birthday to you, birthday to you, happy birthday to you.
मस्त खुश झाली केक बघून.
मस्त झाला हो
हे घे.
ठीक आहे,
नाही बघा, खाऊन सांगा बरं कसं आहे.
मला खूप आवडला.
खूप आवडला.
वा,
ओरडते दे.
काय ग,
तेवढाच आहे.
कशी ओरडते?
देते ना, तुलाच देते.
हा, ते जेवली नाही तर ते खा.
हा ये,
छान आहे ग, एक नंबर.
आज म्हणून स्पेशल बनवला तुमच्यासाठी.
काय खास आहे आजचं स्पेशल?
ही सिक्रेट इंग्रेडियंट, माझी रेसिपी
मस्त आहे पण.
सांगत नाही.
सांगत नाही मी ऑर्डरवाले.
प्रतीक सांगेल सिक्रेट काय आहे त्याच्यामध्ये आज.
नाही, हा केक बघून ना आपले सबस्क्रायबर आहे एक तो बोईसरवाले, एक पालघरवाले, त्यांनी सेम केक ऑर्डर दिलेला मला, त्यांना खूप आवडलं.
Happy birthday to you.
अच्छा,
नाही, छान आहे, मस्त आहे.
हा.
चांगलं आहे, चांगलं आहे. तर मंडळी केक खाऊन झाल्यानंतर आम्ही जेवलो, पूजाताई पण जेवल्या आणि मग आम्ही सगळे झोपलो. आणि आता आमची टीम आली आहे परत. या मंडळी या.
बॅक टू
तर आज आहे तीन तारीख, तीन तारीख आहे आणि काल आम्ही गेलो होतो, माझ्या मोठ्या भावाने फ्लॅट घेतला, त्याची पूजा होती आणि आपली टीम पण काल रात्री परत आली. तर आता आईचा बर्थडे परत झाला पाहिजे का नाही?
हो, झाला पाहिजे.
जोरात.
येस. तर आता ठाण्यामध्ये एक प्लॅन केला आहे आम्ही बर्थडेचा, तुम्हाला कळेलच आहे त्या व्हिडिओमध्ये काय होणार आहे ते. काय रंजिता, तू मिस केलं असशील ना? आम्ही पण खूप मिस केलं.
म्हणून म्हटलं की परत करायला पाहिजे.
तुम्हाला तिघांना पण मिस केलं आणि खास करून बिर्याणी खाताना ना जास्त मिस केलं, आठवण आली तुमची.
परत होऊ जाते.
तर सन्मान महाराष्ट्राचा शो कसा, पुरस्कार सोहळा कसा झाला?
मस्त झाला.
मस्त झाला.
एकदम झाला.
तुम्हाला पाहायला मिळेलच आपल्या क्रेझी फूडी रंजिता चॅनलवर रिहर्सल, त्याच्यानंतर अवॉर्ड शो सगळं बघायला मिळेल. तर आता पुन्हा एकदा आमच्या सर्वांकडून आईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी बर्थडे आई.
हजार साल साल के दिन हो पचास हजार.
तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूडी रंजितावर, बघायला विसरू नका. छान छान व्लॉग येणार आहेत आता. Till then bye bye.
bye.